हॅलो मैत्रिणींनो, सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आपले आराध्य दैवत सर्वांचे नाही पण बऱ्यापैकी बऱ्याच लोकांचं आहे आराध्य दैवत, कुलदैवत ज्योतिबा यांचं आज यात्रा आहे, त्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. तर हा पसारा एवढ्यासाठी आहे, हे माझं पार्सल चाललेलं आहे पुण्याला. पुण्याला माझी फ्रेंड आहे, तिचा आहे. तो रेड कलरचा ब्लाऊज मापासाठी होता. तर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे. जेव्हा माझा क्लास झाला तेव्हा फ्रंट बाजूचा हा पंचकोन काढलेला आहे व छोटासा पाठीमागे असा गळा काढलेला आहे. त्याला जास्त मोठे ब्रॉड गळे नको असतात, सगळे ब्लाऊज त्याचे बोटनेक असतात, त्याच्यामुळे हे बोटनेक केलेलं आहे. हा पफ स्लीव्ज केलेला आहे, साडीचा काठ याला लावलेला आहे थोडासा फोल्ड करून. व हा दुसरा ब्लाऊज आहे तो काठपदर साडीवरचा आहे. हाही बोटनेकच आहे, याला ते फ्रंट बाजूने बोटनेक आहे, बॅक बाजूने बोटनेक आहे. त्याला तीन पाकळ्या केलेल्या आहेत व असं छोटंसं एक फूल केलेलं आहे. त्यावेळेस मी ट्राय केलेलं आहे, त्यावेळेसचं बघू शकता फिनिशिंग आणि आताचंही तुम्ही फिनिशिंग बघतच असाल अशी आशा करते. व ही स्लीव्ज आहे, ही आहे कोपरापर्यंत व त्याला छोटासा पफ केलेला आहे, पफ स्लीव्ज केलेला आहे तेव्हा जेव्हा मी शिकले तेव्हा. तर असे दोन्ही ब्लाऊज आहेत व या दोन साड्या आहेत त्याच्यावर. ते याच्या आधीही मी त्याचे ब्लाऊज शिवून दिलेले आहे. तर ही दुसरी साडी आहे, याच्यापासून आपल्याला एक साऊथ इंडियन लुकसाठी ड्रेस रेडी करायचा आहे, तर तो मी केलेला आहे. हा आहे स्कर्टचा लुक, बघू शकता तुम्ही. हा स्कर्ट आहे, त्याला या नॉट लावलेले आहे, त्याला लटकन केले आहेत अशा प्रकारे व ब्लाऊजही आहे त्याचा. हा आहे फ्रंट बाजूचा, फ्रंटला पान गळा टाकलेला आहे, बॅकला राऊंड नेक केलेला आहे, वरती पट्टी लावली आहे, त्याला ॲडजस्टेबल हुक आहे. झालं असं की माझ्याकडून इस्त्री लागलेली आहे, इस्त्री करत होते ब्लाऊजला, पण चुकून नेटला इस्त्री लागली, त्याच्यामुळे ते नेट जळालेलं आहे. आता काय करायचं म्हटल्यानंतर याचं ओढणीसाठी जो तिनं कपडा दिलेला होता त्याच्यामध्ये मला नेट होतं माझ्याकडे ते तसंच मग मी हे रिपेअर केलं आहे, दुसरी बाही लावली. हा आहे स्कर्टचा लुक. त्याच्यानंतर हा आहे त्याला नॉट लावले, त्याच्यासाठी लटकन बनवलेले, त्याचा लुक आहे. हा स्कर्ट असे पूर्णपणे पाकळ्या करून केलेला आहे व हा लास्ट आहे स्कर्ट आणि ब्लाऊजचा लुक कसा वाटला?